या देशाचे मालक आहोत याची जाणीव आता आपल्या सर्वांना झालेली आहे आणि ती मालकी आता आम्ही दाखवायला सुरुवात केली. म्हणून आम्हाला जगायचा अधिकार आला, संघटना करायचा अधिकार मला संविधानाने दिला, मला मोर्चा काढायचा अधिकार संविधानाने दिला, मला घोषणा द्यायचा अधिकार संविधानाने दिला, मला गाणं म्हणायचा अधिकार संविधानाने दिला आणि मला जगण्याचा अधिकार संविधानाने दिला. मला 35 किलो धान्य हे प्रत्येकाला, प्रत्येक कुटुंबाला मिळालं पाहिजे, यामुळे कोणी उपाशी झोपणार नाही, तो अधिकार सुद्धा माझ्या संविधानाने दिला. मिळतं का नाही सर्वांना धान्य? मिळते का नाही? 35 किलो, याचा अर्थ 35 किलो, 34 किलो नाही, हे पूर्ण 35 किलो धान्य मिळालं पाहिजे, ज्यामुळे कोणी उपाशी झोपणार नाही. ज्याला घरकुल नाही त्याला घरकुल मिळालं पाहिजे, ज्याला घरकुलाकरता जागा नाही त्याला गावठाण मिळालं पाहिजे, प्रत्येक मुलाला शिक्षण मिळालं पाहिजे, प्रत्येकाच्या हाताला काम मिळालं पाहिजे. रोजगार हमीचं काम सुद्धा अंबरनाथच्या भागामध्ये निघू शकतं. आज निघत असणार. तुमच्या गावामध्ये बनलेले कॉन्क्रीटचे रस्ते, तुमच्या गावात पडलेले पेवर ब्लॉक हे रोजगार हमीतून खर्च झाले असणार, पण रोजगार मिळाला नसणार, ठेकेदारांनी रोजगार हमी लुटलेली असणार. हे सर्वकडे झाले, तुमच्याकडे सुद्धा झालं असणार. मताचे ठेकेदार आले, रस्त्याचे ठेकेदार आले, रोजगार हमीचे ठेकेदार आले, सगळ्या ठेकेदारांनी मिळून हा देश लुटला. त्यांच्याकडून हा देश आपल्याला वाचवायचा आहे. कमीत कमी जिथे माझी संघटना आहे त्या ठिकाणी त्या देशाला वाचवायचं काम तुम्हाला मला करायचं आहे. करणार का नाही आपण? करणार का नाही? नक्की करणार का? की हो. मी मगाशी आलो तेव्हा समोर ग्लास पडलेले, याचा अर्थ तुम्ही प्यालेलं, काय प्याले मी नाही. आणि आलो त्यावेळेला त्या पत्रावळी पण पडलेल्या होत्या, याचा अर्थ तुम्ही जेवलेले आहात. म्हणजे तुमचं पोटही भरलंय, तुमचं पिऊन नाही झालंय. मग आवाज कशाला कमी तुमचा? जेवण जास्त झालंय. आता पुढच्या वेळेला 4 वाजेपर्यंत तुम्हाला जेवण द्यायचं आहे. मग जेवण जास्त झालं असेल, तुम्हाला झोप येत असेल तर झोप उडवायचं औषध पण माझ्याकडे आहे. म्हणून हे लक्षात ठेवू आपण की आपले जे अधिकार आहेत, आपले जे हक्क आहेत, हे हक्क आपल्याला घ्यायचे. मी तुम्हाला आज या कार्यकर्ता मेळाव्यामध्ये एक गोष्ट सांगायला आलेलो की 20 तारखेला या देशाची निवडणूक.
आपण भाग घ्यायचा का नाही? निवडणुकीत आपण भाग घ्यायचा का नाही घ्यायचा? आतापर्यंत काय चालत आलं? आतापर्यंत काय चालत आलं? तर गावातले जे कोणी बडे लोक आहेत ते काय सांगायचे, यांची काळजी करू नका, हे आमचेच सगळे, असं बोलायचे का नाही? या वाडी आहे कातकरी वाडी, आपलेच सगळे, असं बोलायचे का नाही बोलायचे? आजही बोलत असतील, यांना काय अकल आहे, आम्ही सांगू तिकडे जाऊन बटन दाबतील, यांना काय अकल आहे, पूर्वी आम्ही मला जाऊन तिथे जाऊन शिक्का मारतील, आता शिक्का गेला बटन आलं, तेव्हा पूर्वी शिक्का मारायचे, आता बटन दाबतील. हे पहिल्यांदा आपल्या गावचे मताचे ठेकेदार सांगायचे. माझं तुम्हाला सांगणं आहे की देशाचे जर आम्ही मालक आहोत तर आता या निवडणुकीपासून आपण चक्र उलटवायचं. जर तुम्ही ठरवलं तर उलटवू शकता. तुम्ही ठरवणार का? मी सांगतो जसं तुम्ही ठरवणार का? काय ठरवणार का? काय तुमचं नाव काय?
मोनिका. मोनिका.
मोनिका. तर छान नाव आहे मोनिका. तुम्ही सर्व ठरवणार का नाही मोनिका?
हो, ठरवणार.
गावच्या ठेकेदारांना हे दाखवून द्यायचं की तुम्हाला कळत नसेल तेवढं राजकारण, तुम्हाला कळत नसेल तेवढा देश आम्हा आदिवासींना, कातकऱ्यांना कळतो. हे दाखवून द्याल का नाही? दाखवून देणार का? ही निवडणूक जी आहे, मी तुम्हाला सांगायला आलो, ही निवडणूक आहे, ही रस्त्याची निवडणूक नाही. तुमच्या गावात रस्ता होणार का नाही त्याची निवडणूक नाही. तुमच्या गावामध्ये लाईट येणार का नाही त्याची पण निवडणूक नाही. मग ही निवडणूक कसली आहे? तर ज्याला तुम्ही मगाशी भारत देश म्हणाला, तो भारत देश माझा, या देशावर चीन हल्ला करायचा, चीन देशा बाजूला पाकिस्तानचे लोक हल्ला करायचे आणि माझा देश सुरक्षित नव्हता. त्या सीमेवर आपली पोरं लढायची आणि मरायची. देशाची सीमा असं हद्द खूप मोठी आहे, ती हद्द माझी सुरक्षित नव्हती. या देशामध्ये कधी मुंबईला, कधी मालेगावला, कधी पुण्याला निरनिराळ्या ठिकाणी बॉम्ब हल्ले व्हायचे. तुम्ही ऐकले असतील का नाही? बॉम्ब पडला, एवढे लोक मेले, मुंबईत बॉम्ब हल्ला झाला, ताज हॉटेलवर झाला, ऐकले का नाही? तुम्ही नुसतं बघू नका माझ्याकडे, ऐकलं का नाही ऐकलं?